रामकृष्ण हरी. शब्द समुद्राहून खोल आहे, तो जर उथळ झाला तर उणेपणा येईल. योग्य शब्द असतील, चांगले शब्द असतील तर वैकुंठ प्राप्ती, वाईट शब्द असेल तर नरक प्राप्ती होईल. हे सांगताना संत शेख महंमद महाराज म्हणतात, शब्द बोलता बंदीखाने फुटती, शब्द बोलता मोकळे ते गुंतती, एका शब्दे ब्रह्मादिक मानवती, घरास येऊन या. आणि हे शब्दामुळं माणसाला बंदिवास भोगावा लागतो. शब्दामुळेच मोक्ष प्राप्ती मिळते. शब्द हा सोयऱ्याचा सोयरा आहे आणि सोयऱ्यांमध्ये भांडण लावणारा हाही शब्दच आहे. शब्द सज्जन तसा शब्द दुर्जनही आहे. शब्द सज्जनाला दुर्जन करतो आणि दर दुर्जनालाही सज्जन करणारा हा शब्दच असतो. आणि हे जीवन चांगलं घडविणारा आणि जीवनाचा नाश करणारा हाही शब्दच असतो. म्हणून शब्द जपून वापरा. रामकृष्ण हरी.